प्रभाग क्रमांक 14 मधील मतदार बंधू भगिनींसाठी उपेक्षित तरुण समाजसेवक संतोषभाऊ ढाकणे यांनी आपल्या प्रभागातील रखडलेल्या आणि मूलभूत समस्यांकडे लोकांचं लक्ष वेधलंय. ढाकणे म्हणाले की मी निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्यासमोर उभा राहिलो नाही. गेल्या कित्येक वर्षापासून मी तुमच्यासाठी ड्रेनेज, पथदिवे, रस्ते अशा अनेक प्रश्नांवर सातत्यानं संघर्ष करत आलो. हाच माझा खरा परिचय आहे. त्याने पुढे सांगितलं की प्रभागातील नागरिकांचाच माझा खरा पक्ष आहे. तुमची साथ, आशीर्वाद आणि प्रेम हेच माझं बळ आहे. प्रभागातील दीर्घकाळापासून रखडलेल्या मूलभूत समस्या कायमस्वरूपी सोडवण्याचा माझा निश्चय आहे. त्यासाठी लोकशाहीतील निवडणूक हा मार्ग मी स्वीकारतोय. संतोषभाऊ ढाकणे यांनी विद्यमान निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींवरही टीका केली. प्रभागातील नेत्यांच्या अकार्यक्षमतेमुळेच प्रभागाचं मोठं नुकसान झालं, हे आपण सर्वजण पाहतोय. आता या परिस्थितीत बदल घडवणं आवश्यक आहे. त्यासाठी मला तुमच्या साथ सहकार्याची गरज आहे. ढाकणे यांनी नागरिकांना आवाहन केलं की वेळ आणि काळ लवकरच ठरवूया. मी कायम तुमच्यासोबत आहे. माझ्या छोट्या चळवळीत सामील व्हा, आवाज द्या आणि प्रभागाच्या विकासासाठी हातभार लावा.